ए यार बावळी कुठे चालीस तू? हा अरे उन्हात कुठे फिरलेलीस? हा हे काय गड्ड्या गिड्या जर पडी गिडी तर कसं आहे सांगू रे. बघ गड्डे बघा इकडे बघा किती गड्डे आहेत. ते बघ कुठं चालली आता.
चालले मी तिकडे.
काय तिकडे?
ये भावना बहिणी, मला तुरणी सुद्धा आहेत नुसती किरकिर किरकिर माझ्या मागं लावा लागले तर मग मला राग येतोय. मी काम करले तर मला काम करू द्यावा ना. हा चालले मी आता इथून निघून, मला नाही राहायचं इथं कत्ताय पण तुमच्या घरी बस. तुम्ही मला जीना दुश्वार केलं दाजी.
अरे उन्हात अनात कुठं चालली पण बस ना घरी गपचूप.
काय करत नाही मला नाही काम पण नाही करू देत जरासं कोण काम स्वतः नाही करत आणि मला नाही करू देत.
इतके उन्हात फिरायची गरज आहे का आता? किती ऊन झाले?
मग काय करा?
ए यार थांब ना.
नाही ना मी चालले आता, चालले मी आता. मला नाही राहायचं आता वावरात वावरात हिंडणार आहे मी आता.
हा येड्यासारखं फिरावं.
हो, राणा रानात हिंडणार आहे मी आता, राणा रानात हिंडणार आहे. होय बयासारखं दिसली
हम्म बघा आता कुठं चालली बघा आता.
कसे म्हणते
कसं नाही टोपलं घेऊन पडनी. हां पडतं कसं व्हायचं सांगा आता.
नाही पडत आहे. <laughs> दाजी आधीच म्हणू नका पडन म्हणून.
हां बघा किती जाचपळपणा म्हणा ह्यो. हां पाहिले का? बसा इथंच आता दिवसभर.
मी आले आता, या ना नाही भावना बहिणा सावली बघा किती मस्त इथं आहे का,
अ, किती मस्त सावली आहे का?
मस्त सावली आहे.
ती आली कळना निसाली आता बघा रोडला. हे रोड पाय इकडे वागवते
भाजी मंडी आता खतम झाली बघा.
म्हणजे काय साऱ्या लोकांना दाखवते काय माहीत आम्ही कळना निसारले म्हणून.
हा डोकं पण लागायला.
हे बघा
पहिला आता मोठ्या चाळणीनं हे केलंय मी, चाळलाय. आणि आता आहे ना बारीक चाळणी आपली नाही होय भाकरी करायची चाळणी आपली भाकरी पीठ नाही का आपण. हे बघा दाजी इकडे दाखवा, इकडे थोडं भावना म्हणून हे बघा अशी निघती बघा. मग आता अजून याला पकडायचंय बघा, लय कुठं ना असतोय. हा बघा हे काळणा निघाला, हे बघा दिसला काळणा आहे का, याला म्हणतात काळणा, भाकरीत टाकायचंय. रमाताईने मला आता कमेंट टाकली होती, म्हणजे बापरे ताई किती कुटाणा करावं लागतोय ना डाळ आणायला.
कधी आता टाकले
इथे गेला याच्या लागला वाजवायला माकड. मग आता म्हणले असते माकड कसं आहे आता म्हणलं ना तर मग लय डबल म्हणते ना. कॅमेरा त्याला त्याला वाटलं आता कॅमेरा सुरू लागला वाजवायला पिपी, त्याला लय हे चालली घाई दलिंद्र. एकूण याला त्याच्या पोटा पोर एकूण याला आवळायला लागले धरू धरू पावाय. मामा कसं मामा आंघोळ करायची?
नाही कपडे धुवायचे.
अच्छा मला वाटलं का आंघोळ करायची.
मी निसायला आले, डाळ आले इकडं. म्हणलं चला मामाला बोलता बोलता निसावा होता डाळ. म्हणला मामाला बोलता बोलता निसावा डाळ, डाळ निसायला लागले तुरीची.
मामा काय बर बरं इकडे फाटा काय माहिती, ऐकू येत नाही वाटतं.
शंकराला दाखवा, शंकर कसा हसायला लागला.
शंकर शंकर्या पायाचं लग्न आहे बरं का आता एक हप्त्यानी.
भांड भांड शंकर कसा हसायला. आता करा माझ्याकडे लेकरं येऊन बसते तो माय भांड भांड लेकरं येऊन बसते. आता काय सांगावं तुम्हाला हे माझं बघा आता हे किती हे आता शंकराला देणार आहे मी जशी वरण करून खायला आहे ना रे शंकरा, देऊ का तुला वरण खायला?
हो यार,
नका म्हणतोय बघा भांड बहिण देणार आहे तरी पण. त्याची आजी आहे ना मै लय मित्री नाही, म्हणजे मी लय बोलते त्यांना, लय चांगली.
त्याची मॅम आहे.
त्याच्या आजीचा स्वभाव लय चांगला आहे, कमलबाईचा स्वभाव. त्याच्या माईचं त्याच्या आईचं आजीचं नाव कमलबाई आहे. त्याच्या आजीचा स्वभाव लय चांगला आहे बरं का भावना बहिण. घरी खरे आजी हा म्हणती त्याच्या आजीला मी देणार अशी डाळ करून खाऊ घालायला.
हा.
बरं झालं दिली म्हणे
काय म्हणलं?
ती म्हणे बरं झालं दिली बाबा डाळ.
नाही चांगली त्याची आजी, चांगली स्वभाव चांगला. दुसऱ्याला आहे पण ती लय मस्त स्वभाव. त्या मामाला कपडे जायचे बघा की भावना बहिण बायको नसते बघा ना किती मामाला बायको नाही दाजी. आणि बघा ना बिचारा आपण आपल्या हाताने कपडे घालायला किती अवघड गोष्ट आहे. काय ना आमच्या इथे तर एका म्हाताऱ्याने तुम्हाला काय सांगू आता, त्या म्हातार त्या म्हाताऱ्याला काठी असा काठी टेकू टेकू चालतोय भांड बहिणू, तरी त्याने लग्न केलंय. बघा आता किती गोष्ट म्हणावं सांगा सांगा किती काय म्हणावं अशा लोकांना सांगा बरं. ए कांदा किती किलो आहे रे? कांदा किती किलो आहे? पच्चीस रुपये. बया लयच महाग लावलाय बाया कांदा पोरांनी. पंचवीस म्हणजे पन्नास काय
पंचवीस
पंचवीस. वो मेरे को हिंदी नहीं आता ना जाम.
ट्वेंटी फाईव्ह रुपीज.
तुम्ही काय बाबा इंग्लिश माणूस कुठे दगड चांगली घालते.
दाजी मला दगड घालते ते लय मोठे दगड. दाजी तर काढणार दाखी का थोडा.
कारण नीट करतीन पुन्हा कचरा टाकून देते बघा.
हो ना बाय, काय माहिती तुम्हाला बोलता बोलता झाले ना ते सगळे.
बघा किती बारीक झाल्या मस्त.
ते असं काढणं काढावं लागते बघा भाकरीसाठी आहे का. आता याला अजून पाकडायचं आहे, लय कुठं नाही खेळ आहे काय हो, पण डाळ लय चवदार लागते. पण दाजी तुम्हाला नाही वाटत का बाई असं एवढं कुठं ना करूस तर याच्यातलीच आणली बरं बरं नाही होत का?
दुकानातली दुकानातली काय पुरती पन्नास रुपये वीस पिशी द्यावं वीस पिशी.
हा हो माय किती महाग आहे बाई ती डाळ.
आता तेवढी पन्नास रुपये तेवढी आपली डाळ बनली भरून आली तर पन्नास रुपये
किती घेतले त्यांनी? तर भांड बहिण साडेचार धड्याची त्यांनी पन्नास रुपये घेतले. साडेचार धडे मास्तरनी साडेचार धड्याचे पन्नास रुपये भरून घ्यायचे.
मास्तरनी.
आणि दुसरीकडे ती बाया काय म्हणत होती माहिती का, चाळीस रुपये किलो आहे ना,
हम्म
चाळीस रुपये किलो. आणि ते पण कळणा तिलाच, पुरा तिलाच, सगळं तिलाच. म्हणजे किती फायदा व्हायला लागलाय बघा की लोकांचा. पण डाळ आहे का आपल्या याच्यामध्ये निघती आपलं नाही का दुकानातली डाळ.
दुकानात डाळीसारखी पण ती चवदार नाही लागत मग.
हा हा
आमची म्हातारी अशी.
बाया पहा मित्रांनो बघा मामाची बायको आहे बघा, आहे का दिसलं का?
त्या मामाची बायको आहे.
हा
हा आणि मामानी याच्यामध्ये इकडे काय इकडे मामानी आहे ना परसमध्ये त्यांच्या बायकोचा फोटो ठेवलाय. नक नथन ती नाकामध्ये लयच मोठी नथ होती बाय मामा.
हा हा न ते ब- सोनं लय होतं त्याच्या.
होय होय गोरीपान होती आहे ना मामा,
हम्म. हा, गोरी पान मला सोबत नव्हती ती.
आहे ना. पहा
<laughs>
हम्म
मित्रांनो आहे का मामा आहे का काय म्हणते बघा मामाकडे लावा थोडं.
हा, मला नाही सोबत होती. मी आम्ही दोघं गेलो ना गावात, तर मला म्हणायचं बाय मागून केलेली आहे का म्हणजे <laughs> हा, काय गावात.
हा होय
हा.
तर मित्रांनो बघा हे असं पाकिटामध्ये ठेवलाय मामानी त्यांच्या बायकोचा फोटो.
नाही, घरात मोठा आहे ना.
ध्यान येत घरात मोठं आहे,
हम्म, मोठा कसं आहे?
ध्यानात ये ध्याना मामाला बघा ना किती हे बघा.
हम्म.
पहिलं खरंच पहिले लोक लय हे होते, प्रेमळ होते, आहे की नाही बरं?
हा हा
बघा मामाने मला दाखवलाय आता फोटो. खरंच मामा लय भारी तुमची बायको हा, खरंच सुंदर.
हा
हा उघड राहते माणसाचं.
अवघड राहते, किती अवघड आहे बघा ना. आज एकटं जीवन जगायचं म्हणल्यावर किती बेकार आहे, की नाही बरं?
मग हा
आज बघा ना हाताने कपडे
आता दहा बारा वर्ष झाले.
होय
वाढलं. हा.
बाई.
आ, क- तेच एक असं एक केस बी असं पिकेल नव्हतं.
हम्म.
होय
हा, आणि दात बी कोरं खट्ट असे.
होय.
हा, म्हातारी म्हातारी म्हणून दिसतच नव्हती.
दिसा म्हणजे आता एवढं नाही तर ना जन, म्हणजे आता फोटो मध्ये एवढं नाही तर जन दिसायला आहे की नाही बरं?
हा. हा,
बाई बघा,
काहीच नव्हतं.
मग असं
पोराचं लग्न झालं का तवा?
हम्म, नाही ना, हे हा पोराचं लग्न नाती अं, हा नातू नाती दोघं झालते त्याच्या हातात.
झालतं का? झालतं का पोरीचे?
पोरीचे लग्न झालते.
ते तरी बरं त्यांच्या देखत झाले बाबा, आहे की नाही?
हा, सगळे दोन्ही पोरीचे झाले.
बरं झालं बाबा त्यांच्या देखत काय व्हायना झाले, आहे की नाही?
हा हा.
खरंच
अवघड राहते भाऊ.
लय अवघड आहे भावना बहिण. बघा की मामाचा स्वभाव लय चांगला आहे बरं का भावना बहिण. मामा लय बोलतात आम्हाला छान, कधी कातवत नाहीत काय नाही, इथं बसू नका का काय, कधी कातवत नाही. आता बघा कपडे धुवायला लागले स्वतःच्या हाताने.
आता इथंच कुठं दाखिणार आहे जागा ही हे बांधायचं.
काय दाखवत होय?
हा,
आणि इथं काय झालं?
हे इथं दुसरीच बिल्डिंग बांधणार आहे म्हणते.
अरे
आम्हाला इकडे दा दाखवू राहिल्या
गोदामला खेटून
बाई,
आज आहे. <laughs>
हा मग हे बंद पडणार आहे मामा का हे चा चालू म्हणजे चालू होणार?
नाही, हे चालू होणार. हा, हे म, मोठी बिल्डिंग होणार आहे, तशी बिल्डिंग.
हो का?
हा,
बाबा बाबा आहे का मामा म्हणते तिथे बिल्डिंग होणार आहे दुसरी मोठी, आणि जे पहिलं काम सांगितलं होतं का ते तिकडे होणार आहे म्हणते. बाई आपली वांगी तर नाही उपटणार ना दाजी?
आम्हाला इकडे कुठे सरकिणार आहे आता.
हो खरं, तुम्हाला पण तिकडे बसावं लागेल काय बाय नाही, आम्ही ये जाऊ तिकडे बसायला.
<laughs> हे तिकडे जर गेलो तू हे झाडाखालचे सगळे झाडे क- काढून सगळे असं चकाट करून टाकू.
<laughs> हा बराबर बरोबर म्हणले मामा, बरोबर म्हणले,
हा, हे ते लिंबाची नाही गार सावली.
आहे की नाही?
हा,
हा मस्त आहे.
यांनी काय शिळी घेतली काय भांडीने?
आणि लांब दाखिले तर मग आहे नाही ते ते दोन्ही लिंबाची सावली.
हम्म.
हा हा बकरी घेतली ना त्यांनी भांडे,
हा, त्याला ते टमाटे मी म्हणतो ते खात नाही म्हणे, नाही नाही.
बकरी ना लय खायला आणतोय ते तिला. हा बकरी खाती ना टमाटे.
हा.
बांड्याची बकरी पण बांड्यावानीच आहे माणसांदी. हा बांड्या भाऊ, हा बांड भाऊ, तुझी बकरी पण त्यासारखीच आहे माणसांदी, तिला चांगलं चांगलं लागतंय खायला है ना?
हम्म.
आणतोय ना ते चांगलं चांगलं खायला तिला.
हे दोन चपात्या उरले, मला त्याला खाऊ घाल.
हा लय चाभराय त्यो मामा, ते दिसायला दिसतोय येडेपणाचा आवून काढ आणतोय, पण लय चाभराय त्यो.
नाही फुगन म्हणे ती. हा, त्याला भाकरी.
उरले तर म्हणतो मी, तू खातो का?
हा.
नाही म्हणतो.
नाही म्हणतोय तो, चहा आता नाही पित तो कधी.
हा, त्या हाटली तर पितो दिवसभर.
हा हा, लय चाभरायचे दिसायला. वान ते म्हण नाही का, वान म्हशीचं काय
गुण घोशीचं.
अशी बात आहे त्याच्यावाली. येण्या येडेपणाचं आव आणायचं. अशी किती नाही का घेत आता.